वृश्चिक rashi: जन्म ते मृत्यूपर्यंतचा संपूर्ण प्रवास, रहस्ये, कटू सत्य आणि नियतीचा खेळ. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृश्चिक rashi ही अत्यंत रहस्यमय, तीव्र आणि रूपांतरकारी rashi मानली जाते. ही rashi जलतत्व प्रधान असून तिचा स्वामी मंगळ आहे आणि सहकारी ग्रह म्हणून केतू महत्त्वाची भूमिका बजावतो. या राशीतील जातकांचे आयुष्य एक अज्ञात मिशनसारखे असते. ते कठीण संकटांमधून जातात, त्यांच्या जीवनात गूढतेचा प्रभाव असतो आणि त्यांच्या नियतीचा खेळ इतर कुणालाही सहजपणे समजणारा नसतो. एक गर्भधारणा आणि जन्म, नियतीचा पहिला इशारा. वृश्चिक राशीच्या व्यक्तींची गर्भधारणा आणि जन्म ही आधीच काही विशेष योगांमध्ये होते. गर्भधारणेचे वैशिष्ट्य: अनेक वेळा माता पित्यांना या मुलाच्या आगमनाची पूर्वसूचना स्वप्नांमधून किंवा गूढ अनुभवान्वये मिळू शकते. गर्भधारणेतील संकटे: ही संतती काही वेळा अवघड परिस्थितीत जन्माला येते. मातेला प्रेग्नन्सी दरम्यान शारीरिक किंवा मानसिक तणाव जाणवू शकतो. जन्माच्या वेळी ग्रहस्थिती: वृश्चिक राशीतील बालक सहसा एखाद्या विशिष्ट ग्रहण, अमावस्या, पौर्णिमा किंवा मंगळ केतूच्या प्रभावाखाली जन्माला येतात. जन्मानंतर घडणाऱ्या गूढ घटना: बाळ जन्मल्यावर घरातील ऊर्जा बदललेली जाणवते. काही वेळा अचानक घरात सकारात्मक किंवा नकारात्मक गोष्टी घडू शकतात. 2. बालपण, 0 ते 12 वर्षे, एकटेपणाची सुरुवात. वृश्चिक राशीच्या जातकांचे बालपण इतर मुलांपेक्षा वेगळे असते. भावनिक स्वभाव: या मुलांमध्ये गूढ आकर्षण असते. ते लहान वयातच खूप गोष्टी समजून घेतात, पण बोलत नाहीत. आई वडिलांसोबतचे नाते: आईशी अधिक भावनिक बंध असतो, परंतु कधी कधी वडिलांसोबत मतभेद जाणवतात. मित्रपरिवार: लहानपणी मित्र मिळवण्यात अडचणी येतात, कारण वृश्चिक बालक खूप निवडक लोकांशीच जवळीक ठेवतो. गूढ शक्तींचा प्रभाव: काही मुलांना लहानपणीच स्वप्नांत भविष्यदर्शन, आत्म्यांचे अस्तित्व जाणवणे किंवा विशेष प्रकारचे अंतर्ज्ञान जाणवते. पहिली परीक्षा: वयाच्या 8 ते 12व्या वर्षात त्यांच्या आयुष्यात मोठा मानसिक किंवा भावनिक धक्का बसतो, जो त्यांना अधिक शक्तिशाली बनवतो. 3. पौगंडावस्था, 13 ते 25 वर्षे, नियतीचा पहिला मोठा धडा. ही काळ सर्व वृश्चिक जातकांसाठी निर्णायक असतो. भावनिक आणि मानसिक संघर्ष: हा काळ मानसिकदृष्ट्या खूप तीव्र असतो. आत्मपरीक्षणाची सुरुवात होते आणि स्वतःच्या भावनांवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न सुरू होतो. प्रेम आणि पहिला धोका: या वयात वृश्चिक जातक एका अत्यंत तीव्र प्रेमसंबंधात अडकतो, पण हा संबंध अनेकदा विश्वासघात, वेदना किंवा अपूर्णतेकडे जातो. शारीरिक आणि मानसिक आकर्षण: या वयात त्यांचे व्यक्तिमत्व जबरदस्त आकर्षक बनते. त्यांच्याकडे एक प्रकारचा गूढ करिश्मा असतो, जो लोकांना मोहात पाडतो. करिअर आणि शिक्षण: वृश्चिक जातकांच्या करिअरमध्ये संघर्ष असतो. कधी ते एकाच वेळी अनेक गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करतात, तर कधी अचानक मार्ग बदलतात. शत्रू आणि षडयंत्र: पौगंडावस्थेतच त्यांना पहिल्या शत्रूंचा अनुभव येतो. त्यांच्या जीवनात असे लोक येतात जे त्यांना खाली खेचण्याचा प्रयत्न करतात. 4. प्रौढावस्था, 26 ते 45 वर्षे, सत्तेचा संघर्ष आणि नियतीचा कठीण खेळ. ही वेळ वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी त्यांच्या खऱ्या सामर्थ्याची कसोटी असते.
करिअर आणि सत्ता. वृश्चिक जातक कोणत्याही क्षेत्रात काम करत असले तरी ते उच्च पद मिळवण्याचा प्रयत्न करतात. ते सत्ता मिळवण्यात हुशार असतात. अचानक धनलाभ किंवा नुकसान. या काळात काही वृश्चिक जातकांना अचानक मोठे पैसे मिळू शकतात, तर काहींना कठीण परिस्थितीला सामोरे जावे लागू शकते. कौटुंबिक जीवन. विवाह आणि नातेसंबंध अत्यंत तीव्र असतात. जोडीदारासोबतचे नाते कधी प्रेमळ तर कधी संघर्षमय असते. काही वृश्चिक जातकांचे वैवाहिक आयुष्य अत्यंत गोपनीय आणि वेगळे असते. गूढ शक्ती आणि आत्मज्ञान. या वयात काही वृश्चिक जातक गूढ विद्यांत प्रवीण होतात. यातील काही ज्योतिष, तंत्र, मंत्र, योग, साधना याकडे वळतात. 5. उतारवय, 46 ते 65 वर्षे, सत्याचा उलगडा आणि अंतिम विजय. या टप्प्यावर वृश्चिक जातक जीवनातील सर्वात मोठे सत्य शोधून काढतात. शत्रूंचा पराभव. हे वय म्हणजे आयुष्यभर झगडलेल्या शत्रूंचा पूर्ण पराभव होण्याचा काळ असतो. आध्यात्मिक जागृती. काही वृश्चिक जातक पूर्णपणे अध्यात्माच्या वाटेवर जातात, स्वतःला ध्यान, साधना आणि गूढ विद्यांमध्ये गुंतवतात. कौटुंबिक जबाबदाऱ्या. संपूर्ण कुटुंबाची सूत्रे त्यांच्या हातात येतात. ते घरातील खरे मार्गदर्शक बनतात. मृत्यूपूर्व अनुभव. काही वृश्चिक जातकांना त्यांच्या मृत्यूपूर्वी अतींद्रिय संकेत मिळतात. काहींना भविष्यसूचक स्वप्ने दिसतात किंवा अचानक त्यांचा दृष्टिकोन बदलतो. 6. मृत्यू आणि पुनर्जन्म, शेवट की नवीन सुरुवात. वृश्चिक राशीच्या मृत्यूबद्दल अनेक गूढ गोष्टी सांगितल्या जातात. मृत्यूपूर्व संकेत. वृश्चिक राशीच्या अनेक व्यक्तींना त्यांच्या मृत्यूपूर्वीच काहीतरी जाणवते. काही जण मृत्यूनंतरही स्मरणात राहतात. पुनर्जन्म आणि कर्मसिद्धांत. असे मानले जाते की वृश्चिक जातक पुढच्या जन्मात मोठ्या उद्देशाने परत येतात. अनसुलझे रहस्य. काही वृश्चिक जातकांच्या मृत्यूनंतर त्यांच्या जीवनातील गुपिते बाहेर येतात. अंतिम गोष्टी, नियतीचा खेळ आणि जीवनाचे अंतिम सत्य. वृश्चिक राशीचे जीवन म्हणजे एका गूढ प्रवासाची कहाणी. ते कधीही सरळ मार्गाने चालत नाहीत. संकटे, संघर्ष, प्रेम, विश्वासघात, सत्तेचा खेळ आणि पुनर्जन्म या सर्व गोष्टी त्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग असतात. पण त्यांच्या आत्मशक्तीमुळे ते कोणत्याही अडचणींवर मात करून विजयी होतात. त्यांचे जीवन म्हणजे एक गूढ रहस्य, जे केवळ नियतीलाच पूर्णपणे माहीत असते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.